देशभरातील प्रमुख मंदिरांचा जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीनं ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवर नर्मदेच्या जलानं अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानांचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचं नर्मदेने जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती दिनानिमित्त महेश्वर राजगादी येथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचं नर्मदेच्या तीर्थानं अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आलं. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चौंडी, ठाणे, औंढा, नागनाथ, अंबड आदी ठिकाणी हे तीर्थ पोहोचलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येत नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवलं असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीनं साजरी झाली. मासुंदा तलाव येथे अहिल्यादेवींच्या मूर्तीवर आज सकाळी भाजपचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी आणि माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांच्या हस्ते नर्मदा तीर्थानं अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होते. तसंच ठाणे महापालिकेच्या वतीनं सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, वॉर्ड ऑफिसर आनंद पाटील, विकास मोरे यांनीही पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. हा जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग, उपाध्यक्ष कुमार पळसे, राजेश विरकर, प्रचार प्रमुख सचिन बुधे, उपखजिनदार सुरेश भांड, सल्लागार दिल दिलीप कवितके, सूर्यकांत रायकर तसंच इतर कार्यकर्त्यांनीही विशेष मेहनत घेतली.
नमस्कार, मी डॉक्टर अर्चना कैलाश.